नमस्कार शेतकरी मित्रांनो, राज्यातील कांदा पिकाचे उत्पादन घेणाऱ्या शेतकरी मित्रासाठी एक अतिशय आनंदाची व दिलासा देणारी बातमी आहे. मित्रांनो, केंद्र सरकारच्या माध्यमातून लावण्यात आलेली कांदा निर्यात बंदी अखेर उठवण्यात आलेली आहे. तीन लाख मेट्रिक टन कांदा निर्यात करण्यासाठी केंद्र सरकारच्या माध्यमातून नुकतीच मंजुरी मिळालेली आहे. यामध्ये जर आपण बघितलं तर वर्ष दोन हजार तेवीस मध्ये राज्यातील तसेच देशातील दुष्काळी परिस्थिती, त्यानंतर बहुतांश भागामध्ये झालेली गारपीट, अतिवृष्टी अशा विविध नैसर्गिक आपत्तीमुळे देशासह राज्यातील कांदा उत्पादन पिकाची घट झालेली होती. आणि याच पार्श्वभूमीवर लोकसभेच्या निवडणुका असतील या कालावधीमध्ये किंवा भविष्याच्या दृष्टीने असेल, कांद्याचे भाव वाढण्याचा अहवाल सादर करण्यात आला होता, अशी शक्यता या अगोदर वर्तवण्यात आली होती. आणि याच पार्श्वभूमीवर एकतीस मार्च दोन हजार चोवीस पर्यंत कांद्याच्या निर्यातीवर केंद्र सरकारच्या माध्यमातून बंदी घालण्यात आलेली होती. मात्र वस्तुस्थिती पाहता महाराष्ट्र, गुजरात व कर्नाटक या तीनही राज्यामध्ये कांदा पिकाचे भरपूर उत्पादन झाले असून मार्केटमध्ये कांद्याची मोठ्या प्रमाणात प्रमाणामध्ये आवक वाढलेली आहे. परंतु केंद्र सरकारने निर्यात बंदी घातलेली असल्यामुळे शेतकऱ्याच्या कांद्याला व्यापारी कवडीमोल भावात विकत घेत असल्याची परिस्थिती आहे आणि एकंदरीत चांगल्या दर्जाचा कांदा असून देखील त्याला खूप कमी भाव मिळत आहे. परिणामी शेतकऱ्यांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात मागणी करण्यात येत होती. या अगोदरही आपण पाहिलं असेल की मागील आठवड्यात केंद्र सरकारच्या माध्यमातून कांदा पिकासाठी विशेष पथक राज्यात दाखल झाले होते व कांदा पिकाची काय परिस्थिती आहे याबाबतची माहिती या केंद्र सरकारच्या पथकाने पाहिली होती. यामध्ये कांदा पिकाचे उत्पादन असेल, त्यामध्ये कांद्याला मार्केटमध्ये मिळणारा भाव असेल किंवा कांद्याचे एकूण क्षेत्र असेल, यासारखी माहिती या या केंद्र सरकारच्या पथकाच्या माध्यमातून तपासण्यात आली होती व याचा अहवाल देखील केंद्र सरकारला या पथकाने सादर केलेला होता. आणि मित्रांनो, याच पार्श्वभूमीवर आता केंद्रीय गृहमंत्री माननीय अमित शाह यांच्या उपस्थितीमध्ये मंत्री समितीच्या एका महत्त्वपूर्ण बैठक झालेली आहे आणि याच बैठकीमध्ये देशातील कांदा पिकाचे निर्यात बंदी उठविण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय देखील घेण्यात आलेला आहे व देशातून तीन लाख मेट्रिक टन कांदा निर्यात करण्यासाठी आता मंजुरी देखील देण्यात आली आहे. पन्नास हजार मेट्रिक टन कांदा हा बांगलादेश निर्यात निर्यात करणार आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, केंद्र सरकारचा हा अतिशय महत्त्वपूर्ण निर्णय असून कांदा उत्पादन घेणाऱ्या शेतकऱ्यांच्या कांद्याला आता कुठेतरी चांगला भाव मिळण्याचे चिन्ह या ठिकाणी दिसत आहे. असे असले तरी आपण पाहिलं असेल की या अगोदर राज्यातील जेही कांदा उत्पादक शेतकरी होते, ज्यांनी या अगोदर आपला कांदा विकला असेल, अशा शेतकऱ्यांचा यामध्ये खूप मोठा तोटा झालेला आहे. असं असलं तरी आता राज्यातील या टप्प्यात ज्या शेतकरी बांधवाचा कांदा आहे किंवा ज्या शेतकरी बांधवाचा कांदा या महिनाभरात किंवा आता सध्या निघेल अशा शेतकऱ्यांच्या कांद्याच्या भावाला, कांद्याच्या उत्पा उत्पादनाला कुठेतरी आता चांगला भाव मिळण्याची शक्यता या ठिकाणी वर्तवण्यात येत आहे. तर शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादन घेणाऱ्या शेतकऱ्यांसाठी एक केंद्र सरकारच्या माध्यमातून जो निर्णय घेण्यात आलेला आहे त्याबाबतची एक महत्त्वपूर्ण अशी अपडेट देण्याचा प्रयत्न आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून केलेला आहे.
शेतकरी मित्रांनो, या संबंधी कुठल्याही प्रकारचं शासन निर्णय असेल किंवा कुठल्याही प्रकारचं परिपत्रक जर शासनाच्या माध्यमातून प्रसिद्ध करण्यात आलं तर त्याबाबतची माहिती देखील आपल्या चॅनलवरती प्रसिद्ध करण्यात येईल. तर शेतकरी मित्रांनो, आपण जर आपल्या या Government Scheme YouTube चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण या ठिकाणी तुम्हाला नेहमीच उपयुक्त माहिती मिळत असते. तेव्हा पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.